चालल्या शेवाळ्या करायच्या. कुणाच्या शेवाळ्या चालल्यात? कुणाच्यात? हा, ऑर्डर आली वय. शेवाळ्या चालल्यात करायच्या. गौरी दिदी करते, हर्षी दिदी शेवाळ्या चालतात. अगं इथनं येतात शेवाळे. अशा अण्णा बघतात टीव्ही. चालली बघायची टीव्ही अण्णाची. आणि पप्पा इथं पीठ मळून देतात. किती किलो आहेत पप्पा शेवाळ्या?
वीस किलोच्या आल्या, ऑर्डर आली, त्यामुळे ऑर्डर पंधरा किलोची हा. आणि आपल्या वस्तीला आल्यात ना, त्यामुळं मग आज काल गेलतो गाणगापूरला, आहे का नाही?
हा,
तुला नव्हतं नेलं साक्षी, तुला आता परत न्यायचं काळूबाईला जायचं आपल्याला रविवारी. मग साक्षीला न्यायचं रविवारी काळूबाईला. तर या आलेल्या म्हणजे एवढं करून घ्यावं. ऑर्डर.
चालल्या शेवाळ्या. इकडं गिरण चालू या. दळण टाकलंय दळायला गव्हाचं. बाहेर बी टाकल्यात वाळायला शेवाळ्या. तिकडे बी टाकल्यात बाजावरती. चांगल्या वाळत्यान आता. चला, ह्या आल्यात वस्तीवल्या. हे करायचं चालल्यात वस्तीवल्या. दोन किलो आल्या तर मस्त झाल्यात. नसत्या गव्हाच्यात ना, मस्त गव्हाच्या शेवाळ्यात ह्या.
झालं म्हणून पिठाचा. अजून हाय, अजून राहिलंय. भलतं ऊन झालंय बाहेर, कसलं ऊन लागतंय या, लय ऊन झालंय जबर. तिकडं चालल्यात आम्हाला सावलीला शेवाळ्या चालल्यात. झाल्या का राहिल्यात अजून? हा, राहिल्यात वय. किराणा चालू आहे इकडे, शेवाळ्याचं चालू आहे, सगळं चालूच ठेवलंय, त्यामुळे जास्त आवाज येईना या. झाले आता एवढ्या थोड्यात राहिल्या आता. म्हणलं चालल्यात शेवाळ्या, म्हणलं एखादा व्हिडिओ काढाव. चला मग काय, बाय बाय बाय.